काय सांग काय नेमकं विषय कारण मैसूरचे पाणी ज्याच्यावरती पाणी वापर पाहिजे आपण जर मुंबईच्या पाण्यावर आणखा सांगितलं आहे तर कागदपत्रिक सांगितलं भविष्यात जिल्ह्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं त्या दृष्टिकोनातून आपण जनजागृती वाढवून आणखी आणि

योग्य सविस्तर असं मार्गदर्शन मारतो ते सर्व शेतकऱ्यांना करून गोपीचंद पडळकरांनी आज जैन पाटलावर खालच्या जाऊन खालच्या पातळीवर टीका केली मी सुरुवातींच्या घटनेचा निषेध करतो महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे या पद्धतीनं बोलणं वैयक्तिक जीवनावरती माझ्या हे अत्यंत कुटुंब आहे आणि या बाबतीत आम्ही या पद्धतीमध्ये पवारसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये कर्जमाफीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात असतो आणि शरद पवार साहेबांनी सुद्धा मध्य जी कर्जमाफी केली होती त्यानंतर याच आता युती सरकारने सुद्धा कर्जमाफीच्याच मुद्द्यावर सरकार स्थापन केलं परंतु आता कर्जमाफी होत नाही पिकाला दर नाही आहे त्याच्यावर शासन ठोसलेलं नाही घेतलं आणि नेहमी वर्ष जर आपण बघितलं मे महिन्यापासून आपल्याकडे महाराष्ट्रात पावसान मोठ्या प्रमाणावरून शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यापूर्वी दुष्काळ पण केलेलं आहे कमी वेळ पावसाला पण आहे आहे सगळ्या दृष्टिकोनातून आर्थिक कोंडी शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे म्हणूनच नाशिकला आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वात काही मोर्चा काढला होता आणि त्या ठिकाणी आम्ही तुम्ही आश्वासन उपसा उपसा सिंचन संघर्ष सिंचनचा जो प्रश्न आहे तो करमाळा तालुक्यातील चाळीस ते पन्नास गावांचा प्रश्न आहे त्या संदर्भात आपले पाठपुरावा आदरणीय आमदार नारायणसाहेब आमचा पाठपुरावा करते ते आता आपण पाहतोय गेले अनेक वर्ष जे रेकॉर्ड करून आज दर्ष वर्षामध्ये चला वर्षाला पुराचं पाणी कसं येईल या दृष्टीकोनातून पुढं मान्यच आहे